1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं झेंडावंदन करण्याचा मान ग्रामपंचायतीच्या ज्येष्ठ कर्मचाऱ्याला देऊन केला. बुधगाव ग्रामपंचायतीनं सन्मान केलेला आहे. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त बुधगाव ग्रामपंचायतीनं व बुधगावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील यांनी बुधगाव ग्रामपंचायतीचे ज्येष्ठ कर्मचारी दत्तात्रय कोळी यांना झेंडावंदन करण्याचा बहुमान देऊन ग्रामपंचायतच्या वतीनं सन्मान करण्यात आला. संपूर्ण देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळीचं मोठं योगदान आहे. कामगारांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या योगदानाला आदरानं गौरवण्यासाठी 1 मे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. याची जाणीव ठेवून बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं हा सन्मान देण्यात आला. तसेच यापुढील काळातील बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं कर्मचारी व कामगारांच्या हिताचे निर्णय घेऊ, अशी ग्वाही बुधगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील यांनी दिली. यावेळी बुधगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी शिंदे, जयश्री पाटील, शुभांगी कोळी तसेच ग्रामपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर उपस्थित होत्या.